मुरुमखडी वाहतूक करणाऱ्या टिप्परने स्कूटीला जोरदार धडक दिल्याने या अपघातात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय, तर विद्यार्थिनी जखमी झाली आहे. हा अपघात निलजगाव फाटा ते बिडकीन रस्त्यावरील बिडकीन पोलीस ठाण्यासमोर घडला आहे. सोहम विष्णू जाधव असं मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून या अपघातात 16 वर्षीय विद्यार्थिनी देखील गंभीर जखमी झाली आहे. वाळू खडी मुरुम वाहतूक करणारे टिप्पर निलजगाव फाट्यावरून MIDC कडे जात होते. यावेळी बिडकीन बाजार तळाकडून निलजगाव फाट्यावर जात असलेल्या स्कूटीला टिप्परने जोराची धडक दिली. या अपघातात स्कूटीवरील दोघे गंभीर जखमी झाले होते. या जखमींना परिसरातील नागरिकांनी आणि नातेवाईकांनी बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता सोहम विष्णू जाधव याला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी तपासून मृत घोषित केले, तर विद्यार्थिनीवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी तिला छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. दरम्यान अपघातानंतर टिप्पर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून या चालकाचा शोध बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे हे घेत आहेत. रात्री उशिरापर्यंत या अपघाताप्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू होते. या अपघाताचा पुढील तपास जमादार संदीप धनेधर हे करत आहेत. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.